खरं सांगायचं तर प्रत्येक स्त्री ही मल्टीटास्किंग करत असते. म्हणजे ती नोकरी करणारी असू देत किंवा गृहिणी असू देत, प्रत्येक स्त्री तिचं घर, मुलं, एकूणच कुटुंब हे सगळं अगदी व्यवस्थित सांभाळत असते. खरं सांगायचं तर स्त्रिया खूप बुद्धिमान असतात आणि त्या खूप स्ट्रॉंगसुद्धा असतात आणि त्यांच्याकडे कुठलंही काम करण्याची क्षमतासुद्धा असते. ती पुराण काळातलं घेतलं तरी बघा, सगळ्या ज्या आपल्या देवता आहेत त्या कशाच्या देवता आहेत? लक्ष्मी आहे ती संपत्तीची आहे, सरस्वती आहे ती विद्येची आहे, दुर्गा आहे ती शक्तीची आहे. जे आत्ताच्या आपल्या भाषेत सांगायचं झालं तर अर्थ, शिक्षण आणि संरक्षण खातं हे सगळं देवतांच्याकडेच आहे, बरोबर ना? काही वेळेला काय होतं, क्षमता असते आणि इच्छासुद्धा असते एखादं काम करण्याची, पण एखाद्या स्त्रीकडे ना आत्मविश्वासाची कमी असते, त्यामुळे त्या एखादा निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा स्वतःसाठी काही करू शकत नाहीत. तर अशा वेळेला ना सेल्फ इम्प्रूव्हमेंटची खूप गरज असते, गृहिणींना तर जरा जास्तीच. आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंटमुळे आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. आहे नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you की तुम्ही सगळ्याजणी आपल्या व्हिडिओजना एवढं छान असं प्रेम देताय. तुम्हाला हे व्हिडिओज खूप आवडत आहेत, तर म्हटलं चला तुम्हाला अशा टाईपचे जर व्हिडिओ आवडत असतील तर अजून एक आपण यावरतीच व्हिडिओ बनवूया. तर आजचासुद्धा व्हिडिओ असाच असणार आहे की जो तुम्हाला आवडेल. छान छान कमेंट्स येतात, त्या बघून तर मला अजून प्रेरणा मिळते अजून छान छान व्हिडिओ बनवण्याची. आणि तुमच्या कमेंट्समधून मला असं दिसतंय की तुम्हाला हे व्हिडिओ खूप आवडत आहेत, तुम्हाला ते उपयोगीसुद्धा ठरत आहेत. तर ते बघून तर मला अजूनच जास्ती आनंद होतोय की आपल्या व्हिडिओजमुळे जर कुणाला प्रेरणा मिळत असेल, कुणाला तरी मोटिवेशन मिळत असेल, कुणाला तरी आनंद मिळत असेल, तर ती भावनाच खरंच खूप छान आहे. म्हणूनच मी म्हटलं की चला आजचासुद्धा व्हिडिओ त्याच्यावरतीच बनवूयात. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहालच मला खात्री आहे. चला तर नेहमीप्रमाणे आपली घरातली कामं करता करता आपण या विषयावरती गप्पा मारूया. म्हणजे मी तुम्हाला सेल्फ इम्प्रूव्हमेंटबद्दल काही टिप्स सांगणार आहे की ज्या मी माझ्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट केल्या आणि त्यामुळे मला फायदा झाला आणि ज्यामुळं आपलं गृहिणी म्हणून आयुष्य आहे ते अधिक सुंदर आणि आत्मविश्वासपूर्ण होईल. तर बघा, काही जणींमध्ये काही गोष्टी असतात त्या अगदी जन्मतःच असतात, म्हणजे अगदी इनबिल्ट असतात असं म्हटलं तरी चालेल. त्यापैकीच एक म्हणजे कॉन्फिडन्स. तर काही जणी ह्या खूप कॉन्फिडंट असतात, तशीच मी सुद्धा आहे. पहिल्यापासूनच मी खूप कॉन्फिडंट आहे, पण असं काही नाही तुम्ही हे डेव्हलप करू शकत नाही. मी खूप जणी अशा बघितलेल्या आहेत की ज्या अगदी पहिल्या खूप लाजऱ्या बुजऱ्या होत्या, पण आता खूपच कॉन्फिडंट अशा बनलेल्या आहेत. काही जणींना कसं असतं की घरातून तेवढा सपोर्ट असतो, त्यामुळे एक बिनधास्तपणा असा वागण्या बोलण्यात आलेला असतो, पण काही जणींचं तसं नसतं. पण आता जर तुम्हाला असं जाणवत असेल की आपल्यामध्ये खूप कॉन्फिडन्सची कमी आहे आणि स्वतःसाठी काहीतरी करायला हवं असं जर वाटत असेल तर तुम्ही ते आत्तासुद्धा करू शकता. म्हणजे मला ना 3-4 कमेंट अशा होत्या की माझ्यामध्ये खूपच आत्मविश्वासाची कमी आहे, स्वतःसाठी काही करू शकत नाही, बाहेर कुठं गेलं तर म्हणजे जास्ती बोलत वगैरे नाही. तर पहिली तर गोष्ट ना मैत्रिणींनो, व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बोलणं की आपल्याला काय आवडतं आहे किंवा एखादी गोष्ट नाही आवडत आहे तर ते समोरच्याला सांगणं, ते पण योग्य शब्दांमध्ये. आणि जेव्हा एखाद्या गोष्टीचं नॉलेज तुमच्याकडे असतं ना, तेव्हा तुम्ही खूप कॉन्फिडंट असता. तुम्ही बघा की स्वतः तुम्ही जे काही करता, तुम्ही अगदी स्वयंपाक जरी घरात करत असलात तर ते किती एकदम कॉन्फिडेंटली करता ना, कारण की तुम्हाला ती गोष्ट परफेक्ट येत असते. म्हणूनच तुमचं वय कितीही असू दे, तुम्हाला रोज एक नवीन गोष्ट शिकण्याची सवय असायला पाहिजे. आता तर आपण सोशल मीडियावरती बघतो की कितीतरी गृहिणी आहेत ते त्यांचं घर सांभाळून कितीतरी गोष्टी, कितीतरी व्यवसाय वगैरे नवीन नवीन शिकून करत आहेत.
पाहिजे.
बरं, हे फक्त पैसे कमवण्यापुरतीच मर्यादित नाही आहे. तुम्हाला नसेल पैसे कमवण्याची गरज, तुम्ही असाल तेवढे सेटल, तरी स्वतःसाठी म्हणून काहीतरी करण्याची खरंच खूप गरज असते. तर यासाठी पहिल्यांदा तर काय करायला पाहिजे की वेळेचं नियोजन करायला पाहिजे. कारण आपणा गृहिणींना तर दिवसभरात खूप काम असतं, पण आपण थोडंसं टाईम टेबल बनवलं ना तर आपले घरातील कामं आणि स्वतःसाठी वेळ हे दोन्ही आपण बॅलन्स करू शकतो. आता याच्यातून आपण फक्त अर्धा तास जरी स्वतःसाठी काढलं ना तर त्याच्यामध्ये आपण वाचन, योगा, लेखन किंवा आवडीचं काहीतरी शिकू शकतो की जे तुम्हाला फ्रेश ठेवेल. म्हणजे काय शिकायचं तर ज्याची तुम्हाला आवड आहे, कुकिंगमध्ये काही करायचं असेल तर ते करू शकता, किंवा कुठला एखादा तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही ऑनलाईन कितीतरी कोर्स असतात तर त्यातून शिकू शकता. हल्ली तर बऱ्याचशा गृहिणी आहेत त्या अगदी वेल एज्युकेटेड आहेत, पण घरच्या जबाबदारींमुळे काही जणींना नाही बाहेर जाऊन काम करायचा वेळ मिळाला, पण आता तो वेळ मिळतोय तर तुम्ही काहीतरी करू शकता. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आरोग्य आणि सेल्फ केअर. तुमची हेल्थ म्हणजे तुमचं आरोग्य हेच तुमचा अगदी जवळचा मित्र आहे. आणि आता जर तुम्ही 40च्या पुढचे असाल तर ते तुम्हाला अगदी कळून चुकलंच असेल की हेल्थ किती गरजेचे आहे ते. त्यामुळं नेहमीचं योगासन, थोडंसं चालणं आणि बॅलन्स्ड संतुलित आहार घ्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. त्यातला थोडासा वेळ तरी आपण सेल्फ केअरसाठी द्यायला पाहिजे. पण सेल्फ केअर आणि सेल्फिशपणा ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि हा जो चौथा पॉईंट आहे जो सगळ्यात महत्त्वाचा आहे की ज्यामुळं तुम्ही इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करू शकता आयुष्यामध्ये, म्हणजे तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. कम्फर्ट झोन म्हणजे काय, तर जिथं आपल्याला कम्फर्ट फील होतं, म्हणजे कुठे तर आपल्या घरामध्ये, कारण की इथं आपल्याला कोणी जज करणारं नसतं, आपणच आपल्या घराची क्वीन असतो. बाहेर कुठे जायचं म्हटलं की मात्र आपण ते टाळतो, नाही आपल्याला हे जमणार नाही असं वाटत राहतं. प्रयत्न तरी करून बघायला काय हरकत आहे ना. आता इथं माझीच एक गोष्ट सांगते की मला ना टू व्हीलर खूप पूर्वीपासूनच येते, पण मी ती फारशी चालवायची नाही. असं वाटायचं काही काम पण नाही तर कशाला उगीच ती घेऊन बाहेर पडायचं आहे, कशाला रिस्क घ्या असं वाटायचं आणि मी बाहेर जायची नाही. मागे सुद्धा मी एकदा तुम्हाला सांगितलं की मी झुंबा आणि योगाच्या क्लासला जात होते आणि तो थोडासा लांब होता, तर मी एक दिवस रिक्षाने गेले, पण नेहमी नेहमी रिक्षाला पैसे घालवणं काय मला योग्य वाटलं नाही. आणि मग मी एकदा हिंमत केली आणि मग गाडी काढली आणि मग त्याच्यानंतर मी टू व्हीलरनेच जात होते क्लासला, कारण की माझ्याकडे दुसरा पर्यायसुद्धा नव्हता, कारण तो क्लास खूप लांब होता आणि चालत तर जाऊ शकत नव्हते, त्याच्यामुळे गाडीने जाण्याशिवाय पर्याय नव्हता. मग एखादी गोष्ट आपण नेहमी नेहमी करायला सुरुवात केली ना की मग आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो. म्हणूनच कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणं खरंच खूप गरजेचं असतं. तर टू व्हीलर चालवणं ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे, पण इतरांना जी सहज गोष्ट वाटू शकते ना ती कुणासाठी तरी अवघड पण असू शकते ना. हा, तेव्हा माझी इच्छा होती झुंबा शिकण्याची, तर तेव्हा मी थोडंसं डेअरिंग केलं आणि माझी ती इच्छा पूर्ण केली. आता मी झुंबा नाही करू शकत आहे. आफ्टर 40 तुम्ही झुंबा वगैरे नाही करू शकत. आता ज्यांना पहिल्यापासूनच एक्झरसाईजची सवय आहे तर ते कदाचित करू शकतात.
सेल्फ
इम्प्रूव्हमेंटमधली अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा ड्रेसिंग सेन्स. कसे राहता तुम्ही, कुठल्या प्रकारचे कपडे वापरता याच्यावरती सुद्धा खूप काही अवलंबून असतं. म्हणजे नेहमी चांगले, तुम्हाला कम्फर्टेबल वाटतील असे आणि ज्याच्यातून तुमचं व्यक्तिमत्व आहे ते हायलाईट होईल, अगदी उठून दिसेल अशा प्रकारचे कपडे आपण वापरायला पाहिजेत. त्यामुळे होतं काय की आपला कॉन्फिडन्स आहे ना तो एकदम बूस्ट होतो. जेव्हा आपण नवीन ड्रेस किंवा साडी वगैरे नेसत असतो ना तर तेव्हा आपोआपच एक ग्लो येतो चेहऱ्यावरती आणि त्यातून सुद्धा एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळत असते. ती रोज नवीनच ड्रेस घालायला पाहिजे असं काही नाही, पण अगदीच जुने वगैरे असे कपडे घरामध्ये घालू नयेत, ज्यामुळं स्वतःलाच काही फ्रेशनेस वाटणार नाही. आपल्या कामांमधून स्वतःला सुद्धा थोडा वेळ द्यायला पाहिजे, सेल्फ केअर करायला पाहिजे. तर फारसं काही करायची गरज नाही. तुम्ही बघितलं की आंघोळ झाल्यानंतर एखादं मॉइश्चरायझर लावायचं, एखादी कॉम्पॅक्ट पावडर घ्यायची आपल्याला सूट होईल अशी, आणि एखादी आवडती लिपस्टिक, याने सुद्धा तुम्ही अगदी फ्रेश दिसू शकता दिवसभर. त्यासाठी एखादं चांगलं मॉइश्चरायझर, एखादी चांगली कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक, काजळ या बेसिक गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजेत. आत्ता मी एक नवीन लिपस्टिक घेतली आहे, ममारचीच आहे, तर ती तुमच्याशी शेअर करते. थोडीशी वेगळी शेड आहे. याआधीसुद्धा मी तुमच्याशी खूप वेळा ममारची लिपस्टिक शेअर केलेली आहे. बाकीच्या प्रॉडक्टचं एवढं काही मला माहिती नाही, पण लिपस्टिक आहे ती मला आवडते, कारण की लिपस्टिकने ओठ आहे ते ड्राय होत नाहीत. जे न्यूड कलर आहे तर ते आपण घरी जरी लावले ना तरी ती लावल्यासारखी सुद्धा वाटत नाही. ते मी तुमच्याशी खूप वेळा शेअर केलं आहे. पण आता ही जी आणली ना ती थोडीशी वेगळी आहे, कारण म्हटलं प्रोग्रामसाठी वगैरे किंवा आता सण येत आहेत तर त्यासाठी वगैरे हा कलर आहे तर तो खूप छान वाटतो.
म्हटलं.
तर हा कलर आहे तो, आणि फक्त लिपस्टिक जरी लावली ना तरी छान लुक येतो. मी नेहमी या मिनी ज्या लिपस्टिक असते ना तर त्याच वापरत असते, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या शेड आपण घेऊ शकतो. मोठ्या लिपस्टिक असतात त्या घेतल्या की खूप दिवस त्या संपत नाहीत, कारण आपण काही नेहमी नेहमी त्या वापरत नाही. याच्यामध्ये ॲव्हॅकडो आहे आणि व्हिटॅमिन ई आहे, त्याच्यामुळे ओठ आहेत ते एकदम मॉइश्चराईज राहतात. आणि ही शेड मी पहिल्यांदा घेतली आहे आणि हिचं नाव आहे प्लम पंच. आणि याच्या आधीच्या ज्या माझ्या लिपस्टिक होत्या ना तर त्यापैकी ही एक आहे कार्नेशन न्यूड म्हणून, ही सुद्धा खरंच खूपच माझी आवडती लिपस्टिक आहे. आता ती संपलेली आहे. हिने अगदी ना नो मेकअप लुक येतो आणि फ्रेशनेससुद्धा वाटतो. रेग्युलर यूजसाठी सुद्धा खूप छान आहे. त्याची लिंक आहे ती व्हिडिओच्या वरती व्ह्यू प्रॉडक्ट म्हणून एक बटन दिसतं, तर तिथं क्लिक केल्यानंतर मिळून जाईल. तर आपण बोलत होतो ड्रेसिंग सेन्सविषयी. तर काही ड्रेस असतात ते बघा आपले आवडते असतात आणि नेहमी नेहमी तेच घालायला आपल्याला आवडत असतात. तसंच हा सुद्धा माझा एक फेवरेट ड्रेस आहे. आपल्याला ना स्वतःसाठी काही गोष्टी करायच्या असतील ना तर खूप अपराधीपणा वाटतो, असं वाटतं की आपण काही कमावत नाही मग कशाला खर्च करायचा वगैरे. आपण गृहिणी म्हणून सुद्धा खूप काही घरासाठी करत असतो, त्यामुळे बेसिक गोष्टी स्वतःसाठी तरी करणं खूप गरजेचं आहे. काही स्त्री असतात त्या बाहेर कुणाशी बोलताना खूप अडखळतात. एखादं गेट टुगेदर वगैरे असेल, एखादा प्रोग्राम असेल तर त्यांना फारसं मिक्सअप व्हायला आवडत नाही. पण जर आपलं संवाद कौशल्य चांगलं असेल ना तर आपोआपच आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो. पहिल्यांदा मनामध्ये कुठली भीती असेल तर ती काढून टाका आणि स्वतःचं मत मांडायला शिका. तर तुम्हाला वाटेल इथं मी काय करते, तर मी तो ड्रॉवर साफ करायला घेतलाय आणि त्याच्यामध्ये माझी काही ज्वेलरी आहे तर ती काही गडबडीत अशीच एकत्रित टाकलेली आहे. तर म्हटलं चला ही थोडीशी वेगवेगळे ठेवूयात, म्हणजे झुमके वगैरे आहेत.
तर ते थोडेसे वेगळे करूयात. म्हणजे आता प्रोग्रामसाठी वगैरे जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी हव्या असतात ना, तर तेव्हाच नेमक्या त्या मिळत नाहीत. तर म्हटलं चला या व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवूयात. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच गृहिणींना स्वतःसाठी वेळ काढण्याची, आत्मविश्वास वाढवण्याची आणि नवीन काहीतरी शिकण्याची इच्छा असते. आणि खूप वेळा तरी गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण इतरांनी ती त्याची जाणीव करून देण्याची सुद्धा गरज असते. बघा, या जगामध्ये कुणीही परफेक्ट नसतं आणि परफेक्ट बनण्याचा प्रयत्नसुद्धा करू नये, पण काही छोट्या छोट्या सवयी असतात ना, तर त्या आपलं आयुष्य बदलू शकतात. आणि म्हणूनच स्वतःला महत्त्व देणं, स्वतःला वेळ देणं खूप गरजेचं असतं. आता बऱ्याच वेळेला ना मला असं सुद्धा म्हटलं जातं की तू फक्त गृहिणींविषयीच का बोलते, कारण की मी जास्ती रिलेट करते, कारण की मी स्वतः एक गृहिणी आहे. असं काही नाही, ज्या जॉब करतात त्यांच्याविषयी तर मला खूप जास्तीचा रिस्पेक्ट आहे. त्या दोन्ही जबाबदाऱ्या अगदी उत्तमपणे सांभाळत असतात आणि मला वाटतं त्यांना या गोष्टींची फारशी गरजसुद्धा नसते आणि बऱ्याचशा गृहिणींना सुद्धा नसते. पण काही गृहिणींना खरंच खूप गरज असते मोटिवेशनची आणि कमेंट्समधून ते दिसतं सुद्धा. खूप आपल्या मैत्रिणी बोलत असतात की खरंच ताई या व्हिडिओची गरज होती. मी स्वतः गृहिणी आहे, गृहिणींशी रिलेट करते, त्यामुळे मी यावरतीच व्हिडिओ बनवते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ते आवडतं सुद्धा. अजून कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून कोणी मैत्रिणी आपल्या नवीन असतील ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.